नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे आता आपल्याला सोयाबीन पीक करायचं आहे, सोयाबीन पिकातील महत्त्वाचे जे पाच वाण आहेत ते कोणकोणते आहे, आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ते छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. ते महत्त्वाचे पाच वाण आहेत कोणकोणते, त्यासाठी आपल्या चॅनलला पहिल्यांदा काम करायचं, फॉलो करा. त्याच्यात पहिला वाण जर असेल, त्याच्यात या ठिकाणी बघू शकता JS 335. या ठिकाणी हा आपला रेग्युलर मधला वाण आहे. JS 335 ही व्हरायटी चांगल्या पद्धतीने जवळजवळ 15 ते 18 क्विंटल या ठिकाणी उत्पादन मिळते. तर रेग्युलर वाणामध्ये तुम्ही JS 335 ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा वाण करायचा तर निश्चितच या ठिकाणी असेल JS 9305. ही त्रिकोणी पानाची व्हरायटी आहे म्हणून ओळखली जाते. ते उत्पादन सुद्धा चांगलं आहे, जवळजवळ 18 ते 20 क्विंटल पर्यंत या ठिकाणी उत्पादन मिळतं. तर निश्चितच दुसरा वाण जर बघितलं तर JS 9305 ही एक व्हरायटी तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर ना तिसरा वाण जर बघितला तर KDS 726 अर्थात फुले संगम ही सुद्धा चांगल्या पद्धतीने उत्पादन देणारी रिसर्च व्हरायटी आहे, उत्पादन देणाऱ्या वाण आहे आणि जवळजवळ 22 ते 25 क्विंटल या ठिकाणी उत्पादन मिळते. काही शेतकऱ्यांनी मागील वर्षी या ठिकाणी काढलेलं आहे. तर निश्चितच तुम्ही KDS 726 अर्थात फुले संगम या ठिकाणी वापरू शकता. त्याच्यानंतर ना चौथी व्हरायटी आहे, महत्वाची आहे, KDS 753 अर्थात फुले किमया. ही सुद्धा व्हरायटी त्याच लेवलमध्ये आहे, दाणे टपोरे आहे, चांगल्या पद्धतीने उत्पादन देणार आहे. जवळजवळ 22 ते 25 क्विंटल उत्पादन मिळते. मागील वर्षी सुद्धा हाच शेतकऱ्यांचा उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीने मिळणारी व्हरायटी म्हणून या ठिकाणी मानलं जाते आणि विशेष म्हणजे उत्पादन सुद्धा चांगलं आहे. आणि निश्चितच या ठिकाणी पुढील व्हरायटी असेल तर पाचवा वाण जो वाण म्हणतोय अर्थात फुले दुर्वा अर्थात 992 ही पाचवी व्हरायटी आहे. ही सुद्धा आपण या ठिकाणी पेरणीसाठी वापरा. तिथं सुद्धा जवळजवळ 22 ते 25 क्विंटल उत्पादन आहे. चांगल्या पद्धतीमध्ये देणारे हे पाच वाण या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. त्या पद्धतीमध्ये आपण वापरा, निश्चितच त्याचं उत्पादन आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मिळणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.